मनोज जरांगेंचा ताफा आंदोलनासाठी मुंबईच्या दिशेने रवाना. सरकारच्या कोंडीबरोबरच मुंबईकरांचीही होणार कोंडी. सरकार दहा अकरा महिन्यांपासून सुस्त होते. जरांगेंनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर मराठा आरक्षणासंदर्भात उपसमिती नेमली. दहा अकरा महिन्यांत सरकारकडून आरक्षणाबाबत शून्य कार्यवाही. गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू आहे. उपोषण, मोर्चा, निवेदन, साखळी उपोषण, धरणे अशा आंदोलनातून मराठा समाज बांधव मनोज जरांगेंना साथ देत आहे. तत्कालीन एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना एका जाहीर सभेत शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर शपथ घेतली होती की मराठा समाजाला आरक्षण देणार. त्यानंतर नवी मुंबईत जरांगे आंदोलनासाठी येत असताना आरक्षणासंदर्भात एकनाथ शिंदेंनी जरांगेंना एक पत्र हातात दिले, मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देत असल्याचा. त्यानंतर मुंबईतील आरक्षण आंदोलन स्थगित करण्यात आले होते. मोठा जल्लोष यावेळी करण्यात आला. त्यानंतर राज्यात विधानसभा निवडणुका होऊन एकनाथ शिंदे जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले. फडणवीस मुख्यमंत्री होऊन साधारणतः एक वर्ष होत आले आहे, परंतु या वर्षभराच्या कालावधीत फडणवीसांनी मराठा आरक्षणासंदर्भात चकार शब्द काढला नाही. उलट ओबीसी समाजाच्या जाहीर कार्यक्रमांना जाऊन ओबीसी समाजावर अन्याय होऊ देणार नाही, ओबीसींच्या मागे उभे राहू अशी वक्तव्य करून मुख्यमंत्री सारख्या संविधानिक पदावर बसून विशिष्ट समाजाला खुश करण्यासाठीचे असे विधान करणे चूकच आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळत नसल्याच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे दहा अकरा महिन्यांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर पुन्हा ॲक्टिव्ह झाले आहे. वास्तविक सरकारला दहा अकरा महिने मनोज जरांगे यांनी दिले होते. त्या कालावधीत सरकार म्हणून फडणवीस यांनी मराठा आरक्षणासंदर्भात हालचाली करणे अपेक्षित होते, पण दहा अकरा महिन्यांचा कालावधी उलटूनही सरकार मराठा आरक्षण हा विषयच विसरले की काय असा प्रश्न उपस्थित होतो. कारण मनोज जरांगे यांनी मुंबईत एकोणतीस ऑगस्टला उपोषण करणार असल्याचे जाहीर केले तेव्हा कुठे सरकार खडबडून जागे झाले. अन मग काय, आरक्षण संदर्भात राधाकृष्ण विखे यांच्या अध्यक्षतेखाली एक उपसमिती नेमली आहे. यावरूनच लक्षात येते की देवेंद्र फडणवीस सरकार मराठा आरक्षण संदर्भात किती गंभीर आहे.
मनोज जरांगे एकोणतीस ऑगस्टला मुंबईत उपोषण करण्यावर ठाम असून आज मुंबईच्या दिशेने आपला ताफा घेऊन रवाना झाले आहे. मनोज जरांगे यांच्यासोबत लाखो लोक उपोषणात सहभागी होणार आहेत. या आंदोलनाची जय्यत तयारी झाली आहे. अंतरवाली सराटीहून पुणे, चाकण, नवी मुंबई मार्गे मुंबईत जरांगेंचा ताफा आंदोलनस्थळी जाणार आहे. मनोज जरांगेंच्या या ऐन गणेशोत्सव काळातील आंदोलनाने सरकारची तर कोंडी होणारच आहे, पण मुंबई नगरीचीही मोठी कोंडी होण्याची दाट शक्यता आहे. याआधीच्या जरांगेच्या आंदोलनाला मोठा प्रतिसाद बघता त्याहूनही मोठा प्रतिसाद मुंबईतल्या या आंदोलनाला मिळण्याची दाट शक्यता आहे. राज्यभरातून मोठ्या संख्येने मराठा समाज मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. जरांगेच्या आंदोलनामुळे साधारणतः वर्ष दीड वर्षापासून शांत असलेले महाराष्ट्र राज्य पुन्हा ओबीसी मराठा आरक्षण आंदोलनामुळे तापण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण ओबीसी नेतेही मनोज जरांगेवर वारंवार नको ते आरोप करून या आरक्षणाला थेट विरोध करून वातावरण बिघडवण्याचेच काम करीत आहे. जे व्हायचे असेल ते कोर्टात होऊ द्या, इतर नेते विनाकारण राज्यातील वातावरण तापवत आहे अशी सर्वसामान्य माणसाची धारणा आहे.